जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे सत्तावन्न. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. किती पॉलिसी कंपन्या येऊन गेल्या आणि किती बुडाल्या, किती डुबल्या याचा काही ठाव ठिकाणा नाही. बरेचसे कंपन्या निघाल्या, मोठमोठे बक्षिसाचे पॉलिसीचे आमिष दाखवले. थोड्याच कालावधीमध्ये भरपूर पैसे मिळतील म्हणून सांगितले आणि एजंट करवी, प्रतिनिधी करवी भरपूर पैसा गोळा करून घेतला आणि मग ते मालक लोक, मॅनेजर लोक, त्यांचा तो ग्रुप तो कुठे गायब झाला आणि कुठे गेला हे मात्र कोणालाही समजलं नाही. काही पकडले गेले, काही अजूनपर्यंत जेलमध्ये आहेत. त्यांची प्रॉपर्टी जेवढी त्यांच्या कंपन्या असतील, हॉटेल्स असतील, ती सर्व जप्त करण्यात आलं. परंतु ते सरकारने जप्त केलं, परंतु गर गरीब लोकांची मात्र पिळवणूक झाली. गरीब लोकांचे फार हाल झाले. गरीब लोकांचे पूर्ण पैसे डुबले गेले, कोणाचेही पैसे भेटले नाही. त्यांचेच केसे केसेस चालू झाल्या, ते केसेस अजूनही काहींच्या चालू आहेत. परंतु जे गरीब लोकांनी हातावरती मोलमजुरी करून अहोरात्र रात्र कष्ट करून तो पैसा जमा केला, उन्हातान्हात मरमर मरले, शेतात काबाड कष्ट, खाजणीचे काम अहोरात्र करून त्यांनी तो पाच पाच पैसा, एक एक पैसा जमा करून त्या पॉलिशामध्ये भरले. परंतु ती पॉलिसीच नामोनेच झाल्या. ती पॉलिसी ते त्या कंपन्या कुठे गेल्या, दुसऱ्या देशात गेल्या की कुठे गेल्या ते काही सांगता येत नाही. परंतु इकडे गरिबांचे हाल झाले, धावपळ झाली.
ह्या कंपनीत जाय, त्या कंपनीत जाय, प्रत्येक ठिकाणी त्याचे त्यांचे ज्या ठिकाणी त्यांचे ऑफिस असतील त्या ऑफिसामध्ये जाऊन त्यांनी बघितलं. शेवटी प्रतिनिधीवर तो टपका बसतो, परंतु प्रतिनिधीचा त्याच्यात काही ही दोष नसतो. ते त्यांचं काम करीत होते. ते पैसे येतील ते पैसे त्या संस्थेमध्ये भरले जायचे, परंतु त्या लोकांनीच ज्यांची पॉलिसी कंपन्या होत्या, त्यांनी त्या स्थापन केल्या होत्या, तेच ते घबाड घेऊन पळाले होते. अशाच प्रकारे पेन क्लब्स कार्डचंही झालं होतं. Pen clubs card Nashik, Pune, Mumbai ह्या ठिकाणी फार मोठी मोठी त्यांचे ऑफिसं होती, त्यांचे हॉटेल्स होती. गुजरात, गोवा ह्या ठिकाणीही मोठी मोठी ऑफिसं होती, परंतु ती सर्व बुडाली बुडाली गेली होती आणि शेवटी सर्व लोकांचे पैसे बुडाले आणि त्यांच्यावरतीही केसेस चालू झाली त्या प्लेन कार्ड पॉलिसीवरती आणि त्यांच्याही सर्व मालमत्ता सरकारने जप्त करून घेतली होती. असे कित्येक लोकांचे प्रतिनिधींचीही फारच बिकट परिस्थिती झाली. त्यांचेही पैसे होते, त्यांची त्याच्यात कुठलाही प्रकारचे काहीही दोष नसताना त्यात मालक लोकांनी सर्व पैसा घेऊन पुढे पळाले, समजले नाही.